प्रगती केली ती आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये जे मोठे मोठे शोरूम आहे ना, ते पण अगदी फिक्के आहे. म्हणजे एवढी मोठी प्रगती केली का कौतुक करायला पाहिजे. अगदी शून्यातून आज त्यांचं तिथे वैरागड, आरमोरी आणि त्या गडचिरोली भागात त्यांचं नाव आहे. शून्यापासून ज्यांनी केलेलं असे ते अरुणजी हर्षे.
2024 नवरत्न सन्मान सोहळ्याचे भव्य आयोजन. आरमोरी येथील प्रसिद्ध सराफा व्यावसायिक सन्माननीय अरुणराव हर्षे यांना नवरत्न पुरस्कार देऊन करण्यात आले सन्मानित. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपल्या आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करते. महाराष्ट्र स्वर्णकार संस्था नागपूरद्वारे दरवर्षी संपूर्ण राज्यातील सोनार सामान्य घरात जन्म घेऊन यशाची यशोगाथा लिहत उंच भरारी घेतात. अशा महिला व पुरुष व युवकांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांनी केलेल्या समाज उपयोगी कार्याची नोंद घेऊन नागपूरमध्ये हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत नवरत्न सन्मान सोहळ्याचे आयोजन करून सोनार समाजातील नवरत्नांना सन्मानित केले जाते. संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तमजी कावळे, संस्थाध्यक्ष विलासजी बांगरे, संस्थेचे महासचिव अनिलजी मालोकार व सर्व समित्यांचे अध्यक्ष, पदाधिकारी, महिला समितीचे अध्यक्ष व सर्व महिला समितींचा सहभाग या सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी लाभतो. या वर्षीचा नवरत्न सन्मान सोहळा 2024 हा स्वर्गीय श्री प्रभाकर रावजी लोंढे समाजसेवक यांचे स्मृतिप्रित्यर्थ नागपूर शहरातील मध्यभागी असलेल्या रजवाडा पॅलेस महाल येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो सोळा समाज बांधव उपस्थित होते. हा सोहळा अप्रतिम नेत्रदीपक असा असतो. या वर्षीचा महाराष्ट्र नवरत्न सन्मान सोहळा 2024 हा श्रीमती गयाबाई रामकृष्ण हर्षे यांचे पुत्र म्हणून अरुणराव यांचा जन्म झाला. वडील हे पेशाने शिक्षक होते. मात्र अरुणराव यांचे कमी वयातच वडिलांचा आधार निघून गेला. घरात साधारण परिस्थिती. त्यानंतर काय करावे म्हणून अरुणराव यांनी सराफा व्यवसाय सुरू करावे हा विचार केला. व्यवसायात इमानदारी व कार्याप्रती आपुलकीची भावना, ग्राहक हे ईश्वर समजून एक लहान व्यवसायापासून सन 1991 ला या व्यवसायात पदार्पण केले. घरात मिळालेले संस्कार, आईची व परिवाराची साथ, सदैव वडील रामकृष्ण हर्षे यांनी दिलेले संस्कार या जोरावर पाहता पाहता या व्यवसायात प्रगती होऊ लागली.
दरवर्षी वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन करत आरमोरी व वैरागड या ठिकाणी हर्षे ज्वेलर्स हे प्रतिष्ठान दिमाखदार व डौलदारपणे उभे आहे. परिसरातील ग्राहकांना अरुणराव हर्षे हे व्यक्तिमत्व दुकानाचे मालक वाटत नसून परिवारातील सुखदुःखात सहभागी होणारे रक्ताचेच नातलग वाटतात. त्यामुळे आज हर्षे ज्वेलर्सने आपली सातत्यता ग्राहकांपर्यंत पोहोचवली. त्यांच्या ह्या यशात सदैव त्यांच्या आई श्रीमती गयाबाई रामकृष्णजी हर्षे, भाऊ सुभाषराव हर्षे, भावसून छाया सुभाषराव हर्षे, पत्नी सौ निलिमा अरुणराव हर्षे, मुलगा राहुल अरुणराव हर्षे, पुतण्या नयन सुभाषराव हर्षे, आजोबा श्री विश्वनाथ बांगरे व मामे भाऊ यांचा खूप मोठा वाटा आहे. या संयुक्त परिवाराचा आदर्श समाजाला घेण्याजोगा असून त्यांच्या या कार्याची व शून्यातून प्रसिद्ध उद्योगपती बनण्याची दखल घेत त्यांना महाराष्ट्र स्वर्णकार संस्था नागपूर तर्फे नवरत्न 2024 हा सन्मान प्रदान करण्यात आला. रजवाडा पॅलेस नागपूर येथील कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तमजी कावळे, संस्थाध्यक्ष विलासरावजी बांगरे, महासचिव अनिलजी मालोकार, कार्यक्रमाच्या उद्घाटक क्षितिजा वानखेडे, प्रमुख अतिथी श्री संजय लोंढे व आशिष लोंढे व संस्थेचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांचे हस्ते सर्वप्रथम सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांचे पूजन करून उपस्थितांना मार्गदर्शन करत मुख्य नवरत्न सन्मान सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. श्री अरुणराव हर्षे यांच्या नावाचा उच्चार होताच हजारो समाज बांधवांनी टाळ्यांच्या कडकड्यात त्यांचे स्वागत केले. हा सन्मान स्वीकारताना त्यांचे परिवारातील सदस्य, धर्मपत्नी, मुलगा सुद्धा उपस्थित होते. हा सन्मान स्वीकारल्यानंतर श्री अरुण हर्षे यांनी हा सन्मान समाजातर्फे मिळालेला नवरत्न सन्मान रामकृष्ण हर्षे यांनी दिलेल्या संस्कारामुळे प्राप्त करता आला असून हा सन्मान वडील स्वर्गीय श्री रामकृष्णजी हर्षे यांचे चरणी अर्पण करतो व या सन्मानासाठी माझी निवड केल्याबद्दल महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेच्या सर्व टीमचे आभार व्यक्त करतो, अशी भावना ऋग्वेद सुवर्ण वार्ता स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी यांच्याकडे प्रगट केली. ह्या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार हजारो समाज बांधव होते. दरवर्षी आयोजित ह्या नवरत्न सन्मान सोहळ्यात आपले नाव यावे म्हणून कित्येक महिला व युवक आपल्या जीवनाला कलाटणी देत यशोशिखर गाठून हा सन्मान मिळावा म्हणून वाट बघतात. ते अरुणराव हर्षे यांना नवरत्न सन्मान मिळाल्याबद्दल संपूर्ण राज्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. धन्यवाद. जय नरहरी.